नाही, एक खायची आणि बाजूला सरकवायची.
चालेल. आपल्याला काय कुठे हे करायचं नाही. एन्जॉय करू, एन्जॉय करू.
टायमिंग किती वेळा लावलंय तुम्ही?
एक मिनिट.
एक मिनिट. आम्हाला तीस सेकंड केलं.
तुम्ही स्टार्टिंग होता ना, आम्ही अंदाज घेतला कोण किती खाईल.
एक मिनिट, एक minute.
Start करा, स्टार्ट.
One two three and go start.
मम्मीला जमलं ना, हळू थोडंसं भर.
टायमर चेंज चेक करे, बोलत जाच.
अरे यार,
दहा सेकंड झाले, दहा मिनिटं झाले, दहा सेकंड झाले.
नाही,
खा तू.
संपले त्यांचे.
आवरा लवकर. वीस सेकंड झाले. वीस, पंचवीस.
चार.
सव्वीस, सत्तावीस.
चार. कोणी किती खाल्ले टमा? कोणी किती खाल्ले? कोणी किती खाल्लेत? कोणी किती खाल्लेत?
पाच.
काकीची आता चौथी चालू आहे.
हा, कुठली काकी?
त्यांची चौथी चालू आहे, पाच पाच दिले. त्यांची सहा.
बड़ी काकी के अभी चल रहे हैं चार, छोटी काकी के चल रहे हैं छह.
दहा, नऊ,
सात आहेत, सात.
सात, सात.
आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आठ, नऊ. आता सोडू नये. या ठिकाणी उज्ज्वलाताईने खाल्लेले आहेत नऊ पाणीपुरी आणि सुनीताताईने खाल्लेले आहेत किती?
अगे शेवपुरी खायची ना, पाणीपुरी पोट भरायला लागली.
बरं,
सहा.
विनर आहे, विनर आहे मामा.
अनु, अनु इकडे, अनु इकडे.
झाले? कोण आहे?
हम्म चला इकडे या, कॉम्पिटिशन.
आपण आणलेच नाही कपडे.
ए, तिला दिसू दे.
पकडा.
बिटी दिसू दे.
मी आहे.
इथे येणार आहे सोनी, इथे येणार आहे सोनी, इथे येणार आहे.
बिटीचं नाव काय?
मी हात दे.
हर्ष.
सौरभ.
सौरभ.
सौरभ वाघमारे.
कोण तिकडे?
आणि हा कोण? याचं नाव काय?
हर्ष.
हर्ष मिश्रा.
बिटिया, पाच पाच केलेस का ग दीपाली?
हा, पाच पाच केले दोघांना बरोबर.
सहा आहेत.
हा, ते आहे. ए, ये इकडे. आता या ठिकाणी आलेला आहे सौरभ आणि हर्ष. तर दोघांमध्ये चॅलेंज आहे. चला तर पटापट.
तिकडे
नाही, तिथे ती. ओ, टाइम.
पाणी वतून ठेव, पाणी वतून ठेव.
एक मिनिट का टाइम है.
ते फोन दे मला.
मामाकडे दे तू फोन, ए.
वन टू कर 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 थ्री स्टार्ट.
एक मिनिटाचा टाइम आहे, पटापट.
दोन, हर्ष दोन. बिटी किती?
दोन. ही तिसरी.
तिसरी, तिसरी बिटी तीन, हर्ष चार, बिटी पाच, हर्ष पाच. टायमर.
हळूहळू.
किती टायमर? टायमर दाखव.
गिळ, गिळ, गिळू नको.
तीस सेकंड झाले, तीस.
तीस सेकंद राहिले लास्टचे.
कोण?
तीन
चार.
बिटी किती झाले?
चार झाले ठीक आहे.
आता ही पाचवी अजून गेटमध्ये.
हर्षे किती झाले?
पाच.
हर्ष सातवी.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, स्टॉप.
अरे,
ती खातरी तेवढी खायची ना.
पाच खाल्लेले. किती पाच? मी पण करू.
अरे खा ना तेवढी.
अरे खाती.
तर विनर कोण आहे सांगा.
खाऊन टाक बेट्या.
विनर कोण आहे? ते घेऊन जा तुला बिट्टी.
घे.
ती खा तेवढी.
तर या ठिकाणी सौरभनी खाल्लेले आहेत पाच आणि हर्षने किती खाल्ले?
पाणीपुरी खायला भारी वाटतं, पण ती पुरी उचलली ना, टाळ्याला
आठ खाल्लेले आहेत. अरे वा.
पुरी आहे ना, पुरी टाळ्याला टोचते.
ठीक आहे.
दाबताना म्हणलं काय?
तर या ठिकाणी पाणीपुरी चॅलेंज झालेला आहे. सर्वांनी एन्जॉय केला ना?
हो.
तर तर यामध्ये विनर झालेला आहे हर्ष. तर काय वाजवा. अकरा खाल्लेले आहेत. ए बिटी, हे घे ना ते, त्याला दे. छोटस काय तर छोट फुल नाही फुलाची पाकळी.
फुल नाही फुलाची पाकळी.
तो इधर फोडणे का?
ओके, तर हा प्राईज आहे दादासाठी.
धन्यवाद.
उलट पकड.
तर घरातल्या घरात फॅमिलीमध्येच हा प्रोग्राम केलेला आहे. छोटंसं
चॉकलेट.
दादा, नशीब नाही तर लॉलीपॉप आणलं असतं दिवाळी.
तर मी आणून ठेवलं ना, कोण का असं ना छोटं तरी.
परतच्या टायमाला ना चॅलेंज.
तर या ठिकाणी पाणीपुरी चॅलेंज झालेला आहे आणि तुम्ही पाहिलं असेल, आमचा हर्ष दादा विनर झालेला त्यामध्ये. तर आता आम्ही या ठिकाणी शेवपुरी आणि दहीपुरी एन्जॉय करत आहोत सर्वजण, तुम्ही पाहू शकता.
हम्म.
आणून.
दहीपुरीवर ताव चाललाय.
पुरी पॅकेट तिकडं आहे.
सोनू, कशी आहे शेवपुरी? दही खाल्ली का नाही? वहिनी कशी आहे?
वहिनी कशी आहे?
शेवपुरी.
वहिनी मस्त आहे.
पुऱ्या टाकाई.
अनु, खाल्ली काय?
काय? मिस कॉल देतो.
दीपाली खाल्ली का नाही?
नाही, अजून खायचं मला. मी पाणीपुरी खाल्ली, मस्त झाले.
मनोजला दे, मनोजला, मनोजला.
हा, तर या ठिकाणी भाऊ आलेले आहेत, मनोज भाऊ आलेले आहेत. भाऊ बाहेर गेले.
तर आता तुम्ही पाहिलं असेल आम्ही सर्वांनी पाणीपुरी चॅलेंज तर आज मी आपल्या माझ्या फॅमिली बरोबर केलेलं आणि त्यामध्ये विनर कोण झालं, किती एन्जॉय केलं, कुणी कुणी किती पाणीपुरी खाल्ले हे सर्व तुम्ही पाहिलं असेल. तर हा आजचा छोटासा व्लॉग थर्टी फर्स्ट डिसेंबरचा तुम्हाला कसा वाटला? अशा पद्धतीने आम्ही थर्टी फर्स्ट डिसेंबर एन्जॉय केलेला आहे, पार्टी केलेली आहे. तर अजूनही आम्ही भरपूर असं एन्जॉय करणार आहे, परंतु तो व्लॉग सेपरेट बनवणार आहे. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. तर ने- नंतरचा जो व्लॉग येईल तोही खरंच खूप छान आहे. त्यामध्ये आम्ही गेम्स वगैरे खेळणार आहोत बाराच्या नंतर. ओके, चला बाय.